नमस्कार मित्रांनो, मराठी शिका या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. आज आपण 3, 4 किंवा 5 अक्षरी शब्द सोप्या पद्धतीने कसे वाचायचे ते पाहूया.
आता सर्वप्रथम आपण हे 3 अक्षरी शब्द पाहूया. 3 अक्षरी शब्दांना 2 भागांमध्ये डिवाइड करायचं. उदाहरणार्थ ची व डा, सो चिव डा, चिव डा, चिवडा. गणित, गणित, गणित. यमुना, यमुना, यमुना. पाखरू, पाखरू, पाखरू. कणीस, कणीस, कणीस. जांभळा, जांभळा, जांभळा. 4 अक्षरी शब्दांना सुद्धा आपण 2 भागांमध्ये डिवाइड करूया. सावकाश, सावकाश. पालेभाजी, पालेभाजी. फौजदार, फौजदार. सोमवार, सोमवार. हिमालय, हिमालय. वैमानिक, वैमानिक. 5 अक्षरी शब्दांना 3 भागांमध्ये डिवाइड करूया. पुरण न पोळी, पुरण पोळी. कर मणुक, कर मणुक. मंगळवार, मंगळवार. मनोरंजन, मनोरंजन. कृपासागर, कृपासागर. गुळगुळीत, गुळगुळीत. जोडाक्षरामध्ये आपण सर्वप्रथम Jodakshar वाचूया आणि त्यानंतर पूर्ण शब्द वाचूया. उदाहरणार्थ न, न ला य न्य, न्य ला काना न्या, न्याय. ज ला व ज्व, ज्व ला काना ज्वा, ज्वारी. मी र, च ला य च्य, च्य ला काना च्या, मिरच्या. ध, क ला क क, क ला काना का, धक्का. जोडाक्षरामध्ये र आपण 3 प्रकारे लिहितो. त्यातले 2 प्रकार आहेत रफार आणि रकार. रफार हा अक्षराच्या आधी लागतो आणि रकार हा अक्षराच्या नंतर लागतो. जर तुम्हाला रफार आणि रकार सविस्तरपणे समजून घ्यायचं असेल तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक शेअर केलेला आहेत, तुम्ही पाहू शकता.
की र त न कीर्तन. पू र न पूर्ण. च र चा चर्चा. ग र दी गर्दी. शु भ र शुभ्र. न म र ता नम्रता. प र आ प्रा णी प्राणी. सा म ग र ग्र ई ग्री सामग्री.
Thank you. Bye bye.